नमस्कार, Bhagyashris recipe म मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुमच्याही शंकरपाळ्या बिघडतात का? काही काहींना शंकरपाळ्या बिघडतात, त्यामुळे त्या करायला नको वाटतात. पण आता काळजी करू नका, मी तुमच्यासाठी शंकरपाळ्यांची परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. जर तुमच्या शंकरपाळ्या तेलकट होत असतील, तेलात विरघळत असतील किंवा मऊ पडत असतील तर काळजी करू नका. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला शंकरपाळ्यांचं प्रमाण दाखवलेलं आहे, त्यामुळे तुमच्या शंकरपाळ्या कधीच बिघडणार नाहीत याची मी खात्री देते. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आणि कुणीही बनवू शकते. चला तर मग आपण साहित्य काय काय लागतं ते आधी पाहूया. इथे मी घेतलेला आहे तीन वाटी मैदा. मी एका स्टीलच्या वाटीने इथे तीन वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा आहे. तुम्ही एक घरातली कुठलीही वाटी इथे सेट करून घ्या. त्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ. आता एक एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे सगळं घालून घ्यायचं आहे. पाव वाटी पाणी, एक वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप. तूप पाव वाटी नाही, पाऊण वाटी आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पाऊण वाटी आणि पाव वाटी यामध्ये फरक आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त, त्यामुळे हे प्रमाण तुम्ही लक्षात घ्या. हे आपल्याला उकळायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करून मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित थंड करूनच पीठ मळायचं आहे. जर तुम्ही गरम याच्यामध्ये पीठ मळलं तर शंकरपाळे कडक होऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे हे मिश्रण लिक्विड आणि मग पीठ मळायला घ्यायचं आहे. त्या या पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मग हे मिश्रण थोडं थोडं टाकून हलक्या हाताने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळताना नेहमी पसरट भांडं घ्यायचं, त्यामुळे पीठ मळायला सोपं जातं आणि खाली सांडतही नाही आणि पीठ व्यवस्थित मळता येतं. अशा पद्धतीने इथे थोडं थोडं मिश्रण टाकत मी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते हाताने. खूप जोर लावून हे पीठ मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचे. जरी तुम्हाला हे लिक्विड मिश्रण कमी पडलं तर तुम्ही वरून दूध किंवा पाण्याचा वापर केला तरीही चालेल. एक एक वेळेस कमी पडलं तरी चालेल, पण जास्त जर हे मिश्रण झालं तर शंकरपाळे कमी गोड होतात. इथे माझं पीठ थोडंसं कोरडं राहिलं, त्यामुळे मी इथे थोडं दुधाचा वापर करून हे पीठ व्यवस्थित त्याचा गोळा बनवून घेणार आहे. तुम्हाला दूध नसेल वापरायचं, पाणी वापरलं तरीही चालेल.
मी इथे बघा अशा पद्धतीने पीठ मळून घेतलंय. आत तुम्ही पाहू शकता किती लेयर्स आहे, कारण मी हे पीठ एकदम हलक्या हाताने मळून घेतलंय, त्यामुळे याला आतमध्ये भरपूर लेयर्स आहे. आता हे दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. इथे दहा पंधरा मिनिटं झाली आहेत. मी पीठ भिजवून घेतले दहा पंधरा मिनिट. पाहू शकता आपलं पीठ पिठाने तूप शोषून घेतले आणि थोडंसं कडक झालेलं आहे पीठ. आता हे व्यवस्थित पोळपाटावरती घेऊन थोडंसं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी याचे एक तीन चार गोळे करून घेतले. त्यातलाच एक गोळा पोळपाटावर घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने याची जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ लाटायचं नाही, पातळ लाटले तर शंकरपाळी कडक होते. जाडसरच ठेवायचे या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही इथे मी या पद्धतीने बऱ्यापैकी जाड ही पोळी लाटून घेतली आहे. आता एका चाकूच्या मदतीने हे व्यवस्थित मी कट करून घेते. साईडच्या कडा मी कापून घेते. तुम्ही डायरेक्ट कापलं तरी चालेल, पण मला असं सोपं वाटतं म्हणून मी असं स्क्वेअर क आधी कापून घेते. आता हळूहळू ह्याच्या तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये शंकरपाळी कट करून घ्यायच्या आहेत. मला छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या आवडतात म्हणून मी छोट्या आकाराच्या कट करून घेते. तुम्हाला शंकरपाळीचा आकार द्यायचा असेल तरीही चालेल, पण मी इथे चौकोनी आकारातच कट करून घेतल्यात या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचं जे आहे ते मी या पिठामध्ये पुन्हा मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही शंकरपाळी कट केली तरी त्याला किती लेअर दिसत आहे. एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. या पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्यात आणि तेल तापत ठेवलं आहे. तेल खूप जास्त गरम नाही करायचं, मध्यम गरम हवं तेल. आणि शंकरपाळ्या जेव्हा आपण टाकणार आहे तेव्हा गॅस एकदम मंद करायचा आहे. एक दोन मिनटं शंकरपाळ्या मंद गॅसवरच तळायच्या, म्हणजे त्यांना छान लेअर सुटतात. तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटानंतर शंकरपाळ्या आपोआप वेगळ्या वेगळ्या होऊन वरती तरंगू लागतात.
दोन मिनिटाच्या नंतर गॅस मध्यम आचेवर करायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचा, मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आणि मध्यम आचेवरती गॅस करून या शंकरपाळ्या उलट पलट करून छान अशा थोड्याशा तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी खूप लाल नाही करायची, कारण नंतर त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते तेलातून बाहेर काढल्यावर पण, त्यामुळे शंकरपाळ्या सुरुवातीलाच खूप लाल नाही करायच्या, थोड्याशा पांढरट आहे तोच काढून घ्यायच्या, मग नंतर त्यांचा कलर आपोआप आपल्याला हवा तसा येतो. पाहू शकता ह्या शंकरपाळ्या मला हव्या तशा रंगावर झालेल्या आहेत. तर मी ह्या शंकरपाळ्या अशा प्रकारच्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे सगळं तेल व्यवस्थित निथळून जातं. शंकरपाळी आपण करताना किती होती त्याच्या दुप्पट आता ती फुललेली आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेते. पाहू शकता शंकरपाळ्या माझ्या छान प्रकारे तळून झालेल्या आहेत. तुम्ही शंकरपाळ्यांची लेअर पाहू शकता, त्यांचा रंग पाहू शकता. शंकरपाळ्या अजिबात तेलकट दिसत नाही आणि खायलाही खूप छान लागतात. तुम्ही जर तुपाचं प्रमाण व्यवस्थित मी सांगते सांगितलंय त्याप्रमाणे घेतलं तर तुमच्या शंकरपाळ्या अजिबात बिघडणार नाही, याची मी खात्री देते. ह्या दिवाळीमध्ये तुम्ही मी बनवलेल्या प्रमाणात शंकरपाळ्या नक्की तयार करून बघा, खायला खूप सुंदर लागतात आणि फसण्याची शक्यता नाही. जर तुम्हाला माझा रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.